मराठा संघर्ष योद्धे मनोज जरांगे यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चाळीस दिवसात आरक्षण लागू करण्याचे वचन कोणत्या आधारावर दिले होते? सरकारचे वेळकाढूपणाचे धोरण स्पष्टपणे दिसून येत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आजाराचे कारण देऊन या मराठा समाजाच्या प्रश्नांवर ऐनवेळी भूमिगत झाल्याचे दिसून येत आहे. भारतीय जनता पक्ष प्रणित सरकार मग ते कुठल्याही राज्यात अथवा देशात असो, त्यांच्याकडून जाती जातीत भांडणे लावण्याचा घाट घातला जातो, हे जगजाहीर आहे आणि याचीच अनुभूती आज आपल्या राज्यात येताना दिसत आहे. आम आदमी पक्षाची स्पष्ट मागणी आहे की मराठा समाजाला घटनेच्या चौकटीत बसणारे व कायमस्वरूपी लागू राहील व इतर समाज घटकांच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही अशा प्रकारचे आरक्षण देण्यात यावे. केंद्रात व राज्यात एकाच पक्षाचे सरकार आहे. ई डब्ल्यू एस आरक्षण लागू करण्याची मागणी नसताना केंद्र व राज्य सरकारने ज्या पद्धतीने निर्णय घेतला त्याचप्रमाणे मराठा समाजालाही आरक्षण लागू करण्याकरिता भाजपाने पुढाकार घ्यावा. आजच्या घडीला राज्यातील मराठा समाजात आरक्षणाच्या मुद्द्यांवर भीषण रोष दिसून येत आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षात असताना सातत्याने सांगत होते की मराठा आरक्षणाचा मुद्दा सरकारच्या इच्छाशक्तीवर अवलंबून आहे. मग आता त्यांचेच ट्रिपल इंजिन सरकार आहे तेव्हा कुठे गाडे अडकले आहे? विदर्भ विकास आघाडी व आम आदमी पक्ष मराठा समाजाच्या पूर्णपणे पाठीशी आहे व समाज बांधवांना जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम आदमी पार्टी यांच्या लढाईत सोबत आहेत. डॉक्टर किशोर स्थूल, Vidarbha news, Hinganghat.